डिआरसी रोड परिसरातील वाघाचा ताबडतोब बंदोबस्त करावा, सुरेश पचारे यांची मागणी. तुकुम परिसरातील छत्रपती नगर भागात डिआरसी रोडजवळ वाघाने रेड्यावर हल्ला केला. त्या वाघाच्या हल्ल्यात रेडा ठार झाला. परिसरात वाघाचा वावर असल्याने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील नागरिक पहाटेला 4 वाजतापासून फिरायला, योगा करायला निघतात. आतापर्यंत नागरिकांना दोनदा वाघ या परिसरात वावरताना दिसला. त्यामुळे एखाद्या वेळेस त्याकडे लक्ष न दिल्यास जीवितहानी होण्यास काहीही वेळ लागणार नाही व त्यातून मोठी दुर्घटना घडू शकते. आता वाघाने जनावरांवर हल्ला केला आहे, पुढे एखाद्या मनुष्याची शिकार तो करू शकतो. अशी दुर्दैवी घटना घडू नये म्हणून वाघाची वनविभागाने दखल घेऊन तेथे गस्त घालून ताबडतोब उपाययोजना करावी, अशी मागणी शिवसेना शहरप्रमुख सुरेश पचारे यांनी केली आहे. जर याकडे वनविभागाने दुर्लक्ष केले तर परिसरात नागरिकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही त्यांनी वनविभागाला दिला आहे.